नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पंचमी विशेष नैवेद्य आणि खाण्यासाठी हा उकडता पदार्थ करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघा, मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ, एक वाटी कणिक, थोडंसं मीठ आणि इलायची. तर ही हरभऱ्याची डाळ मी घरी बनवलेली आहे, गावरान डाळ आहे. कुकरमध्ये ही डाळ आपण शिजवून घेऊ. बघू शकता डाळ खूप छान अशी मऊ शिजलेली आहे. डाळ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकू. गूळ तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला गोड आवडत असले तर जास्त टाका किंवा कमी टाका. यामध्ये आपल्याला एक चमचा साखर पण टाकायची आहे. आता हे पातेलं गॅसवर मांडून आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला डाळ 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. बघू शकता छान पाणी सुटलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. थंड झाल्यावर हे तुम्ही बघा कसं होतंय. तर बघा थंड झाल्यावर अशा प्रकारे आपली डाळ झालेली आहे. आता ही डाळ आपण बारीक करून घेऊ. तर इथे बघा मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला वेलची पूड आणि जायफळ मी किसून घेतलेलं आहे ते टाकू. बघू शकता पुरण छान मऊ असं झालेलं आहे. आता हाताच्या सहाय्याने आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. बघू शकता आपलं पुरण रेडी झालेलं आहे. हा बघा पुरणाचा मी अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. तर चला आता आपण कणिक मळून घेऊ. तर इथे मी ताटामध्ये एक वाटी कणिक घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकू आणि पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊ. तुम्ही जसं चपातीसाठी पीठ मळता त्याप्रमाणेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पातळ करायचं नाही. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. 5 मिनटं भिजल्यानंतर इथं आपण थोडंसं तेल टाकून हे पीठ परत मळून घेणार आहोत.
थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हातावर गोल करून अशा प्रकारे आपल्याला पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचा. हे बघा, लाटून झालेला आहे. आता थोडासा पुरणाचा गोळा घेऊन यावर ठेवायचा आणि अशा प्रकारे दाबून एक साईड अशा प्रकारे दुमडायची आहे आणि थोडंसं पाणी लावून दुसरी साईड त्यावर दुमडून चिटकवायची आहे. अशा प्रकारे प्रेस करायचं आणि चिटकायचं आणि ह्या साईडनी पण असं दुमडून घ्यायचं आहे. दुसरी साईड पण दुमडून घ्यायची आणि अशा प्रकारे आपला कानोला तयार झालेला आहे. तर असे कानोले आपण सगळे तयार करून घेऊ. बघू शकता मी कानोले तयार करून घेतलेले आहेत. हे छोटाले आहेत ते मी नैवेद्यासाठी केलेले आहेत आणि हे मोठाले खाण्यासाठी केलेले आहेत. तर इथं मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेते आणि कानोले या चाळणीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. ठेवून झाल्यानंतर आपल्याला ही चाळणी उकळत्या पाण्यावर ठेवायची आहे आणि त्यावर अशा प्रकारे झाकण ठेवायचं आणि हे कानोले आपण वाफवून घेणार आहोत. 8 ते 9 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले कानोले चांगले वाफवलेले आहेत, छान शिजलेले आहेत, पाहू शकता. तर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. तर खूप छान असे हे कानोले तयार झालेले आहेत. हे कानोले तुम्ही गुळाण्याबरोबर खाऊ शकता. गुळाण्यामध्ये हे कुस्करायचे आणि खायचे, खूप छान लागतात. आणि छोटाले जे आहेत ते तुम्ही नैवेद्य म्हणून देवापुढे ठेवू शकता.